श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. Vitthal Vitthal जय हरी Vitthal. आषाढी एकादशी आज आहे. महिलांनो, घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीनं कशी करायची आणि ती पूजा केल्याने आपल्या मनाला अगदी प्रसन्न वाटते आणि कमी वेळेत पूजा कशी व उपवास कधी सोडावा, काय खावे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण पहिले आपण Vitthal रखुमाईच्या मूर्तीला अभिषेक करून घेऊया. मी Vitthal रखुमाईची मूर्ती घेत आहे. Vitthal रखुमाईच्या मूर्तीला गंगाजलच्या पाण्याने अभिषेक करून घेते. त्यानंतर Vitthal रखुमाईच्या मूर्तीला व दुधाने अभिषेक घालून पहिले मी रखुमाईला दुधाने अभिषेक केला व नंतर Vitthal ला अभिषेक घालून घेतला. दुधाने अभिषेक घातल्यानंतर गंगाजलने अभिषेक करूया. पहिले मी रखुमाईच्या गंगाजलने अभिषेक केला, नंतर Vitthal चा अभिषेक केला. परत आपण पंचामृताने अभिषेक करून घेऊया. Vitthal रखुमाईच्या मूर्तीला अभिषेक केला. त्यानंतर आपण गंगाजलच्या पाण्याने अभिषेक करून Vitthal रखुमाईच्या मूर्तीला घेतला. या दिवशी जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडायला सोडला जातो, म्हणजे एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. चला तर सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आहे एकादस, एकादशीची पूजा आपण मांडून घेऊया. चला तर आता आपण एकादशीची पूजा मांडून घेऊ. एकदा ठेवून घ्यायच्या, दीप प्रज्वलित करून घ्यायचं, हळदी कुंकू वाहून घेते, फूल वाहते, पान ठेवून घेते गणपती बाप्पा म्हणून, सुपारीला अक्षद ठेवून घेते, सुपारी ठेवून घेते, हळदी कुं हळदी कुंकू वाहते, गणपती बाप्पांना दुर्वा ठेवून घेते, प्रसाद गुळ खोबरेचा नैवेद्य दाखवून घेते, साखरेचा पण नैवेद्य ठेवून घेते, कलश ठेवून घेते, हळदी कुंकू लावून घेते, आता ती मूर्ती ठेवू. पण Vitthal रखुमाईच्या मूर्तीला हार घालून घेऊया. म्हणून फळे ठेवून घेऊया. फुले पाहणे फुले वाहून घेऊया. अशी प्रत्येक महिन्याला येत असते. या उपवासासाठी खिचडी, दूध, फळे, रताळे खात्यात. तुम्ही पण खावा आणि हा उपवास केलेला चांगला असतो एकादशीचा. तुम्ही ही पूजा घरी करा आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.